सातारा वादळी वाऱ्यासह वाळवाचा तडाखा, परिसरात ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडली, वीज पुरवठा खंडित झालेला आहे. सोमवारी सायंकाळी सातच्या सुमारास सातारा तालुका परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या वळवाने प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणच्या रस्त्यावर आणि शिवारातील झाडे उन्मळून पडली, तर शेतकऱ्यांचे शेडवरील पत्रे उडून नुकसान झालेलं आहे. जोरदार वाऱ्याने परिसरातील वीज वाहक तारा तुटल्याने वीज पुरवठा पासून खंडित होऊन जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रविवारी आणि सोमवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह वळीवाच्या पावसाच्या जोरदार सळी उसळलेल्या आहेत. सुसाट वाऱ्याने शिवार आणि रस्त्यावरील बाभळ आणि आंब्याची मोठी झाडे उन्मळून पडलेली आहेत, तर शेतकऱ्यांच्या शेडवरील पत्रा आणि पानटपऱ्या उडून पडलेल्या आहेत. जांभळेवाडी ते गणेशनगर या मुख्य रस्त्यावर बाभळीचे झाड पडून वाहतूक आणि रहदारी ठप्प झाली होती. रस्ता बंद झाल्याने दूध वाहतुकीसाठी गाड्या न पोहोचल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे.